राज्यात शिवसेनेचे विधानसभा निवडणुकीमध्ये कमी उमेदवार असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे पुन्हा मुख्यमंत्री होणार का या प्रश्नाला उत्तर देत नीलम गोऱ्हे यांनी संख्याबळावर मुख्यमंत्रीपद अवलंबून नाही, असे पालघरमध्ये नीलम गोऱ्हे यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. मुख्यमंत्रीपद हे फक्त पक्षाच्या संख्याबळावर अवलंबून नसून सत्ता आणण्यासाठी उपयुक्तता विचाराधीन घेऊन याबाबत ठरवण्यात येतं, असे प्रतिपादन विधान परिषदेच्या उपसभापती व शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाच्या नेत्या नीलम गोऱ्हे यांनी पालघर येथे केले. विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील लाभार्थींबरोबर चर्चा व त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी नीलम गोऱ्हे या पालघर येथे आल्या होत्या. त्यावेळी त्यांनी पत्रकारांना संबोधित केले. याप्रसंगी पालघर येथील महायुतीचे उमेदवार राजेंद्र गावित तसेच विविध पदाधिकारी उपस्थित होते. लाडकी बहीण योजना ही या निवडणुकीत गेम चेंजर ठरणार आहे, असे सांगत या योजनेमुळे राज्य सरकारने महिलांचे सक्षमीकरण करण्याचा प्रयत्न केला. ग्रामीण भागातील नागरिकांना भेडसावत असणाऱ्या कुपोषण, माता मृत्यू अशा समस्या पीडितांना तसेच बेरोजगारांना या योजनेतून लाभ मिळणार असल्याकडे त्यांनी लक्ष वेधले. या योजनेमुळे महिला व नागरिकांचा राज्य सरकारचा विश्वास वाढला असल्याचं त्यांनी हे सांगितलं. एकोणीसशे पंच्याण्णव केंद्रात आलेले युती सरकार आल्यानंतर काश्मीरमधील तीनशे सत्तर कलम रद्द करणे, अयोध्या येथे राम मंदिराची उभारणी करणे तसेच तलाक पीडित मुस्लिम महिलांच्या प्रश्नांना सोडवणे हे उद्दिष्ट ठेवण्यात आलं होतं. हे तिन्ही उद्दिष्ट युती सरकारने दोन हजार चौदा पासून टप्प्याटप्प्याने सोडवण्याचा प्रयत्न केल्याकडे नीलम गोऱ्हे यांनी लक्ष वेधले. समान नागरी कायद्यामुळे लिंग समानता साधणे शक्य होईल. एका बाजूला प्रकल्प होत असताना दुसऱ्या बाजूला मात्र ग्रामीण भागातील सर्वच रस्ते खड्डे होत असल्याबाबत चिंता व्यक्त केली. घरेलू कामगार नोंदणी असे अनेक प्रश्न माहिती घेऊन सांगते, असे त्यांनी सांगितले. या पत्रकार परिषदेला उमेदवार राजेंद्र गावित, जिल्हा प्रमुख कुंदन संखे, प्रवक्ते केदार काळे, आरपीआयचे सुरेश जाधव, नगराध्यक्ष उज्ज्वला काळे, महिला संघटक वैदेही वाढाण इत्यादी उपस्थित होते.